म्हाडा कर्मचाऱ्यांचा लेखणी बंद आंदोलन समाप्त, काम पुन्हा सुरळीत सुरू. म्हाडा मुख्यालयात महिला कर्मचाऱ्यांवर झालेल्या अपशब्द आणि गैरवर्तनाच्या निषेधार्थ आयोजित लेखणी बंद आंदोलन अखेर संपुष्टात आले आहे.
नमस्कार, मी रेवती गायकर, मुख्याधिकारी कोकण. साधारण 4:30 4:45च्या दरम्यान जेव्हा आम्ही PP साहेबांच्या चेंबरला एक दुसरी मीटिंग अटेंड करत होतो, तेव्हा देखील असाच आवाज खूप येत होता आणि सरांची PA आहे प्रियंका, ती आतमध्ये आली आणि तिने सांगितलं की सर, मी त्या माणसाला फोन नंबर आणि त्याची माहिती मागितली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हे तुमचं द्या, सोमवारी तुम्हाला आम्ही बोलावू. मात्र तो काहीच माहिती देत नाही आहे, फोन नंबर देत नाही आहे, त्याचं नावही देत नाही आहे. आणि त्यावेळेस तिचा, प्रियांका जी सरांची PA आहे, तिचा चेहरा खूप रडवेला होता, ॲज if तिला कोणी म्हणजे त्या व्यक्तीने कदाचित खूप काही बोललं असावं. मग सरांनी तिला म्हटलं तू थांब, मी बघतो म्हणून. त्यानंतर आमची मीटिंग संपल्यानंतर आम्ही जेव्हा बाहेर सर्वजण आलो आणि बाहेर सरांच्या दालनातनं बाहेर आल्या आल्या तो माणूस तिथेच बसला होता. आणि हा जो माणूस आहे हा रिटायर्ड पोलीस ऑफिसर होता आणि त्याची जी शरीरयष्टी जर पाहिली तर तो आता धिप्पाड असा आणि त्याचा कदाचित त्याला हे दाखवायचं होतं आणि अतिशय अरेरावीपणे तो त्यावेळेस सरांशी बोलायला लागला. सरांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला विचारलं की काय तुमचं नाव काय? तो म्हटला विजय चाळके असं त्याने नाव सांगितलं आणि काय काम आहे, माझं काम होत नाही आहे वगैरे वगैरे. तर सर बोलले तुम्हाला माझ्या PAंनी सांगितलं होतं की तुमचा फोन नंबर नाव द्या, सोमवारी तुम्हाला आम्ही बोलवून घेऊ आणि तुमचा जो काही प्रश्न आहे तो आम्ही सोडवू, पर तुम्ही ते दिला नाही. नाही म्हणे त्या PA मॅडमनी असं काही मला बोललं नाही. त्यामुळं जयस्वाल सरांनी इमिजिएटली PAला लगेच बोलावलं आणि तिला विचारलं की हे काय म्हणतात की तू काही माहिती मागितली नाही. तेव्हा तिने सांगितलं नाही सर मी मागितली. तेव्हा तो म्हणतो की नाही मी देणार नाही आणि माझं काम काही होत नाही, आमच्यावर अन्याय झाला वगैरे वगैरे वगैरे. सर त्याला म्हटले की सोमवारी तुम्ही या. तेव्हासुद्धा सर त्याला खूप शांतपणे त्याच्या खांद्यावर हात ठेवून अतिशय नम्रपणे त्याला सांगत होते की तुम्ही सोमवारी या, मी तुमचं जे काही काम आहे ते पाहून चर्चा करून आपण सोडूयात म्हणून. तेव्हा तो सरांना म्हटलं हे तुम्ही सर्व मला लेखी द्या. तेव्हा सर म्हटले आता तुम्ही जा इथून आणि तुम्ही येऊ नका, तुमचे दुसरे जे कोणी असतील तिकडचे मेंबर्स त्यांच्याशी मी बोलेन म्हणून. तर मी जाणार नाही, हे जनतेचं ऑफिस आहे आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने तो अतिशय उर्मटपणे बोलत होता. त्यामुळं सिक्युरिटीने त्याला सांगितलं तुम्ही आता जा आणि ते त्याला घेऊन जायला लागले बाहेर. आणि सरांनाही घरी जायचं होतं, त्यामुळं आम्ही सगळेच बाहेर पडत होतो. तर त्याने त्या माणसाच्या धक्काबुक्कीमुळे मी पडले लिटरली आणि मी स्वतःला सावरलो, उभे राहिलो परत आणि मग आम्ही बाहेर जायला लागलो. म्हणजे मला सांगायचं असं आहे की तो हेही बघत नव्हता की तिथं 2-3 महिला आम्ही होतो, सर होते आणि तो त्याच्या कुठल्या गोष्टीचा एवढा त्याला अभिमान आणि गर्व होता की जेणेकरून त्याला असं वाटत होतं की मी जे करतोय ते योग्य करतोय आणि त्याला हे भान राहिलं नव्हतं की आपण कुठे आहोत, आपण एका सरकारी कार्यालयात आहोत आणि सरकारी कार्यालयात वागण्याची एक पद्धत असते.
आपण गुंड नाही आहोत, मात्र त्या दिवशी त्याने गुंडाचा आविर्भाव आणून तो त्या पद्धतीने सर्वांशीच बोलत होता. 4 ते 5 सिक्युरिटी ऑफिसर्स होते तिथे, मात्र तो कुणालाही जुमानत नव्हता. सर्वांना धक्काबुक्की करत तो आम्ही तिथे जी खोली होती, 520 नंबरची जी खोली आहे जिथे हे आमचे कर्मचारी तिथे बसतात, सिक्युरिटी ऑफिसर्सना लक्षात आलं की हा ऐकत नाही आहे, त्यामुळे त्यांनी त्याला त्या रूममध्ये घेऊन जाऊन बसवलं, जेणेकरून पोलिसांना बोलावून त्यांना पोलिसांच्या ताब्यात देता येईल. आणि आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्याचं खूप जास्त धिंगाणा म्हणूया असा चालू होता, ह्याला ढकल त्याला ढकल या पद्धतीने. आणि त्याची बघण्याचा जो काही आविर्भाव होता तो इतका भयानक होता की खरंच आम्ही महिला त्यावेळेस त्या दिवशी घाबरलो की हे काय चाललंय म्हणून. सरकारी कार्यालयात येऊन तुम्ही एक निवृत्त पोलीस ऑफिसर आहात या पद्धतीने वागणं निश्चितच योग्य नाही आहे. आम्ही याचा अतिशय तीव्र असा निषेध करतो आहोत की आम्ही इथे जनतेचं काम करायलाच बसलो आहोत आणि त्यासाठी जनतेकडून देखील आम्हाला चांगल्या वागणुकीची अपेक्षा आहे. या पद्धतीने जर कुणी वागणार असेल तर ते चालवून घेतलं जाणार नाही. धन्यवाद.
मी सुनील देशपांडे, उपाध्यक्ष कार्यालयामध्ये मी OSD म्हणून कार्यरत आहे. तर दिनांक 26 तारखेला दुपारी 2:30च्या सुमारास विजय चाळके आणि त्यांचे एक सहकारी उपाध्यक्षांना भेटण्यासाठी म्हाडाच्या चौथ्या मजल्यावरील त्यांच्या दालनाबाहेर आले होते. त्यावेळी आमच्या सिक्युरिटी गार्ड्सनी त्यांना तपासलं, कशासाठी आलेत विचारलं आणि त्यांना तिथं बसवलं. आणि त्याला लागूनच असलेल्या आमच्या केबिनमध्ये जोरजोरात बोलण्याचे आवाज आणि आरडाओरड ऐकू येत होती. त्यामुळे सरांनी त्यांच्या PA Priyanka हिला आत बोलवलं आणि तिला विचारलं की एवढा कसला आवाज येतोय बाहेर. त्यावेळी तिने सांगितलं की आलेत आणि त्यांच्या कामासंदर्भात त्यांना भेटायचं आहे, पण ते खूप आरडाओरड करतायत. मग सर बोलले की आता आपण मीटिंगला बाहेर जाताना त्यांना भेटून घेऊ. आणि आम्ही मीटिंगसाठी बाहेर आल्यानंतर तिथंच पॅसेजमध्ये सरांनी त्यांना विचारलं की काय काम आहे काय नाही, आणि त्यांचं काय काम आहे ते सरांना मी पण समजवून सांगितलं. पण मीन व्हाईल ते मुंबई बोर्डाचे मुख्य अधिकारी बोरीकर साहेब आणि आर.ई. सानप यांच्याविषयी असभ्य भाषेमध्ये जोरजोरात बोलत होते. ते ऐकून मीटिंग हॉलमध्ये बसलेले बोरीकर साहेबसुद्धा बाहेर आले आणि त्यांनीसुद्धा सांगितलं की त्यांचा पूर्ण विषय मी ऐकून घेतलेला आहे आणि या विषयामध्ये मी ऑलरेडी पूर्ण सविस्तर ऑर्डर दिलेली आहे. हे सांगितल्यानंतरसुद्धा ते काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्याच्यानंतर सरांनी त्यांना सांगितलं की तू प्रियंकाकडं तुझा मोबाईल नंबर दे आणि त्यांचा अर्ज ठेवून घे आणि त्याच्यानंतर आपण या लोकांना सोमवारी बोलू आणि यांचा विषय आपण सॉर्ट आउट करू, असं म्हणून आम्ही परत केबिनमध्ये जाऊन आमचे रुटीन काम करत होतो. तर त्याच्यानंतर थोड्या वेळाने प्रियंका PA सरांची ती आत आली आणि ती म्हणली की ते लोक मोबाईल नंबर पण देत नाही आणि अर्ज पण देत नाही आणि ते जोरजोरात फक्त आरडाओरड करतायत आणि गोंधळ घालतायत. मग सरांनी प्रियंकाला सांगितलं की ठीक आहे, मी बाहेर जाताना त्यांना बोलतो. आणि सर ऑफिसमधून निघत असताना ज्यावेळेस बाहेर आले त्यावेळी हे तिथं सरांच्या दरवाजापाशी उभे होते आणि त्यांनी सरांना म्हणलं की आमचं ऐकून घ्या, हे ते असं एकदम जोरात आणि एकदम उद्धटपणे त्यांची वर्तणूक होती.
तर सरांनी त्यांना सांगितलं की तुम्ही मोबाईल नंबर दिला का विचारलं, तर त्यांनी मोबाईल नंबर दिला नव्हता आणि तिने मागितला नाही असं सांगत होते. पण वस्तुस्थिती तिने मागितला होता पण ते देत नव्हते आणि उद्धटपणे बोलत होते तिच्याशी पण. तर या दरम्यान सरांनी त्यांना 2-3दा विचारलं आणि सर त्यांना बोलले की मी सोमवारी हिअरिंग घेतो, पण असं उद्धटपणे वागायचं असलं तर तुम्ही येऊ नका, बाकीच्या मेंबरची मी घेतो. हे बोलल्यानंतर त्यांनी अचानकच तिथं वातावरण बघून आम्ही त्यांना थोडंसं आमचे सेक्युरिटी गार्ड बाजूला सरकवत होते, त्यावेळी त्यांनी धक्काबुक्की केली सगळ्यांसोबत. धक्काबुक्की सुरू झाल्यानंतर मग सेक्युरिटी गार्डनी त्यांना पकडलं आणि त्यांना घेऊन रूम नंबर 520 जिथं आमचे म्हाडाचे पोलीस अधिकारी बसलेले असतात त्या रूममध्ये सेक्युरिटी गार्ड त्यांना घेऊन गेले. आणि त्याच्यानंतर खेरवाडी पोलीस स्टेशनला फोन करण्यात आला. खेरवाडी पोलीस स्टेशनचे लोक एक 15-20 मिनिटामध्ये आले आणि त्यानंतर त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. त्याच्यानंतर मग तिथं म्हाडाच्या लोकांनी त्यांच्यावर FIR दाखल केला वगैरे, त्या पुढच्या घटना घडल्या.
मी अनिल सावंत, DN नगर, अंधेरी वेस्टला राहतो. मंगलमूर्ती सोसायटीचा सभासद आहे. प्रमुख तक्रारदार मी इथेच होतो. जसवाल साहेबांकडे मी मीटिंग घेतलेली, तेव्हा त्यांनी आम्ही तक्रार केलेली का 2015ला बिल्डर आलेले, पण त्यांनी रजिस्टर ॲग्रीमेंट केलं नसल्यामुळे जसवाल साहेब बोलले रजिस्टर ॲग्रीमेंटप्रमाणे तुम्हाला 2019चं भाडं आणि रूमचं पजेशन सर्वांना देतो आम्ही. ते 3 जुलैला मीटिंग झालेली. त्याच्यानंतर आमची माणसं बोलली पैसे डायरेक्ट दिले तर बरं होईल. मग त्याच्यासाठी मी 5 ऑगस्टला परत त्यांच्याकडे आलेलो, तर ते बोलले आम्ही मीटिंग करतो. नंतर CO साहेबांबरोबर एकदा मीटिंग झाली, बोरीकर साहेबांबरोबर, आणि नंतर जसवाल साहेबांकडे झाली आणि त्यांनी दिल्याप्रमाणे मी माझं पजेशन घेतलं आणि बाकी लोकांना सांगितलं होतं. पण ते काही लोकांचं म्हणणं होतं इमारत परवानगी कक्षेच्या प्लॅननुसार रूम पाहिजे, त्याच्यासाठी थोडं अडलं होतं. आणि जसवाल साहेबांच्या ऑर्डरप्रमाणे आम्ही माझा रूम घेतलेला आहे.
Hi, this is Gurminder from Platinum Corp. I am director and partner at Platinum. Vijay Chalke हमेशा से एक ही एग्रेसिव पर्सन थे। उन्होंने सोसाइटी और रीडेवलपमेंट को लेके बहुत सारी अड़चनें डाली है। काफ़ी समय से 2015-2016 से वो रीडेवलपमेंट के अगेंस्ट में थे, जहाँ पे हर मीटिंग में, हर फोरम में वो जाके रीडेवलपमेंट के अगेंस्ट, सोसाइटी के अगेंस्ट और हमारे डेवलपर के अगेंस्ट पे काम करते थे। तब से लेके अभी तक रीडेवलपमेंट का काम सोसाइटी का हम लोगों ने आगे कंप्लीट करके सब लोगों को पोजेशन दे दिया है। विजय चालके और उनके कुछ साथियों ने अभी भी रीडेवलपमेंट के अगेंस्ट पे डटे रहे हैं और इस पूरे के पूरे प्रोसेस में जायसवाल साहब ने हम लोगों की और सोसाइटी के मेंबर्स की बहुत मदद की है और जितना भी हो सके ये रिजॉल्व करने का कोशिश किया है।
माझं नाव प्रियंका चव्हाण आहे. मी VP and CEO MHADA यांच्या कार्यालयात 8 वर्षापासून काम करते ॲज अ त्यांची PA म्हणून. तर माझं काम सरांना जे भेटायला येतात त्यांच्या अपॉइंटमेंट घेणे वगैरे आहे. तर गुरुवार दिनांक 26 रोजी विजय चाळके म्हणून सरांना भेटायला आलेले, विदाऊट अपॉइंटमेंट आलेले. तर त्यांना आम्ही बाहेर थांबवण्याचा प्रयत्न केला की सर विदाऊट अपॉइंटमेंट कोणाला भेटत नाहीत.
तर त्यांनी तिथेही सिक्युरिटी गार्ड्सची हुज्जत घातली आणि ते भांडण करतच आत आले. त्यांचा आवाज ऐकून VP sir बाहेर आले मीटिंगमधून आणि त्यांनी विचारलं की काय कसला आरडाओरडा चालू आहे. तर त्यांनी तिथेच सरांशी त्यांचा इश्यू सांगितला की आमच्यावर असं असा अन्याय झाला आहे, 2 वर्षापासून भाडं नाही आहे वगैरे. सर 10 मिनटं तिथे त्यांच्याशी बोलले. त्यांना म्हणाले मी एक मीटिंग करतो आणि तुम्हाला नंतर भेटतो, तुम्ही बसा. तर ते बसलेले असताना सरांना एक मीटिंगला वेळ झाला. तर VP सरांनी मला सांगितलं आत बोलवून की त्यांचं नाव नंबर घे, त्यांना आपण सोमवारी बोलवूया. तर मी तसं त्यांच्याकडे अप्रोच केला की तुमचं नाव नंबर द्या, आम्ही तुम्हाला बोलवतो सोमवारी मीटिंगसाठी. तर त्यांनी मला नाव नंबर तर दिलाच नाही, उलटं माझ्या अंगावर पेपर असे उडवायला लागले, हे पेपर तुम्ही बघा, आम्ही तुम्हाला नाव नंबर नाही देणार, आम्हाला आजच न्याय हवा आहे, आत्ताच हवा आहे. तर मी मग त्यांना काही बोलली नाही, त्यांना म्हटलं बसा. मीटिंग संपल्यानंतर VP sir मंत्रालयात चाललेले, तेव्हा ते तिथेच बसून होते. VP सरांनी त्यांना म्हटलं काय झालं, तर ते म्हणाले नाही असं असं आम्ही तुमचाच वेट करतोय, तुम्हालाच भेटायचं आहे. तर सर म्हणाले माझ्या PNना नंबर आणि नाव दिलं का, मी तुम्हाला सोमवारी बोलवतो. तर ते म्हणाले नाही मी नाही देणार, तुम्ही मला या पेपरवर लिहून द्या. आणि सरांच्या समोर पेपर असे फडफडवायला लागले, ह्याच्यावरच लिहून द्या तुम्ही मला. तर सरांनी खूप कामली त्यांना सांगितलं तुमचा नका देऊ नंबर, हे तुमच्यासोबत आले त्यांचा द्या, आम्ही त्यांना कॉल करून बोलवतो. तर ते त्याच्यावरून त्यांना राग आला, तुम्ही मला असं ट्रीट कसं करता, तुम्हाला मी बघून घेईन वगैरे त्यांची भाषा होती. तर त्याच्यातून मग त्याने धक्काबुक्कीचा प्रयत्न चालू केला, आमच्या सिक्युरिटी गार्ड्सने त्यांना वेगळं केलं. तरीही तो शेवटपर्यंत मी बघून घेईन, वरून फोन आणेन, तुमच्यावर केस करेन वगैरे बोलत होता.
मी Prabhakar Manohar Patil, DN Nagar, Andheri West, Mangalmurti society. मी कमिटीचा सभासद आहे. मी तिकडे गेली 12 वर्षानंतर संजीव जयस्वाल साहेबांच्या मदतीने, सहकार्याने ती बिल्डिंग चांगल्या प्रकारे आज इमारत आमची उभी राहिली आणि आम्हाला न्याय मिळाला. त्याने चांगले कोऑपरेशन केले आणि आज आमच्या घरात आहोत, आमच्या परिवारासकट. आणि काही दिवसापूर्वी असं ऐकण्यात आलं की बाबा संजीव जयस्वाल विरोधात चाळकेंनी असे असे आरोप केलेत. ते खरोखर मला ते जराही आवडलं नाही आणि लज्जास्पद गोष्ट आहे, कारण का चाळकेचा नेचर हा पहिल्यापासूनच घाणेरडा आहे. तर आमच्याही जुन्या मीटिंगमध्ये वगैरे तो अगेन्स्टमध्ये सर्व बोलत राहायचा, आताही तेच करतो आहे, कोऑपरेट करतच नाही. आणि संजीव जयस्वाल हे असे चांगले ऑफिसर मिळणं आज खरोखर आम्हाला त्यांच्या सहकार्यामुळे जे आहे ते आहे, ठीक आहे. त्याच्याविरुद्ध आम्ही काय बोलू शकत नाही, पण चाळकेने जे घृणास्पद घटना केलेली आहे आणि जे ऐकण्यात आलेलं आहे ते चुकीचं आहे.
मी सौ सुनीता पांचाळ, DN Nagar Mangalmurti housing society याची सभासद आणि गेले 7 वर्ष मी ह्या सोसायटीमध्ये खजिनदार पदावर कार्यरत आहे. म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्यावर आमच्या सोसायटीतल्या एका सभासदांनी चाळके यांनी जे आरोप लावले आहेत ते धादांत खोटे आहेत. उलट संजीव जयस्वाल सरांनी आउट ऑफ the way जाऊन निस्वार्थपणे आमची मदत केली आहे. चाळके यांच्याबद्दल बोलाल तर ते नेहमीच प्रत्येक मीटिंगमध्ये आरडाओरडा करणं, कमिटीला बोलणं हे त्यांचं चालूच असतं. पदाधिकाऱ्यांची कित्येकदा त्यांच्या तोंडातून मोठे मोठे अपशब्दही बाहेर पडतात. तर त्यांची जी पण वागणूक सरांबद्दल असेल ती चुकीचीच आहे.
म्हाडा उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी कर्मचाऱ्यांना समजूत घालत आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केल्यानंतर कर्मचारी पुन्हा कामावर रुजू झाले आहेत. गेल्या आठवड्यात मुख्यालयात घडलेल्या गैरवर्तनाच्या घटनेवर म्हाडा कर्मचारी संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. महाराष्ट्र गृहनिर्माण कर्मचारी संघटना, म्हाडा मागासवर्गीय कर्मचारी संघटना आणि graduate engineers association of MHADA या संघटनांनी लेखणीबंद आंदोलनाचा निर्णय घेतला होता. या आंदोलनादरम्यान म्हाडा कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून निषेध नोंदवला. उपाध्यक्षांनी आंदोलन मागे घेण्याचे मुख्यालयातील निषेधाच्या वेळी संजीव जयस्वाल यांनी कर्मचाऱ्यांना उद्देशून सांगितले की म्हाडा हे नागरिकांसाठी काम करणारे लोकाभिमुख कार्यालय आहे. यामुळे कोणत्याही परिस्थितीत नागरिकांची गैरसोय होऊ नये. त्यांनी कर्मचाऱ्यांना आश्वस्त केले की भविष्यात अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी योग्य ती कारवाई आणि सुरक्षा उपाय केले जातील. कर्मचाऱ्यांनी आंदोलनादरम्यान आपला निषेध व्यक्त करत कामकाजात अडथळा आणणाऱ्या घटनांचा विरोध केला. दिवसभर काळ्या फिती लावून काम करत त्यांनी आपल्या सेवा पुन्हा सुरू केल्या. संपूर्ण घटनाक्रमातून कर्मचाऱ्यांनी परस्पर आदर कायम ठेवण्याचे महत्त्व अधोरेखित केले. आता म्हाडा कर्मचारी पुन्हा नियमित कामकाजासाठी सज्ज झाले आहेत, तर भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी अधिक दक्षता पाळली जाणार आहे. मुंबई डेटलाईन 24, मुंबई.